संभाजीनगर जिल्हा परिषदेत पाण्यासाठी आंदोलन करण्यात आलं. सरपंच मंगेश साबळेंचं पाण्यासाठी हे अनोखं आंदोलन पाहायला मिळालं. सरपंच साबळे या साडी नेसून जिल्हा परिषदेमध्ये पोहोचले. गेवराई पायगा येथील सरपंच मंगेश साबळे यांनी हे अनोखं आंदोलन केलेलं आहे. तर हे सरपंच थेट साडी नेसून जिल्हा परिषदेमध्ये पोहोचले आणि त्यांनी हे पाण्यासाठी अनोख्या पद्धतीने आंदोलन केलेलं आहे.
लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला लावतोय आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती.
तर पाण्यासाठी महिलांना वणवण करावी लागते आणि तोच मुद्दा घेऊन या सरपंचांनी हे आंदोलन केलेलं आहे.
लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला लावतोय आणि म्हणून महिलांच्या
मंगेश साबळे असं या सरपंचांचं नाव आहे. जिल्हा परिषदेमध्ये ते थेट साडी नेसून आले आणि डोक्यावर त्यांनी पाण्याचा हंडाही घेतलेला होता आणि महिलांना जी पाण्यासाठी वणवण करावी लागते तोच मुद्दा त्यांनी आपल्या आंदोलनामधून मांडलेला आहे.
बोलतोय, पण आज या ठिकाणी महिला डोक्यावर पाणी आणायला लावतोय आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती.
Zee चोवीस तास.